मराठा नेते Manoj Jarange Patil हे मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषणावर बसले होते. त्यांनी 9व्या दिवशी माध्यमांशी संवाद साधून उपोषण स्थगित करणार असल्याची घोषणा केली आहे. पण अजूनही मराठा आरक्षणासंदर्भातील मागणी त्यांनी आक्रमकपणे सगळ्यांसमोर मांडली. याच पार्श्वभूमीवर मराठा आरक्षणाच्या मागणीचा नेमका इतिहास काय आहे ते समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि तुम्ही पाहताय spreadit. Maratha म्हणजे मराठी भाषिक समाज. हा मराठा समाज लढवय्या म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्राची 1/3 लोकसंख्या मराठा समाजाची आहे. पण गेल्या काही वर्षात ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या या समाजातील कनिष्ठ आणि मध्यमवर्गीय मराठ्यांची समृद्धी ओसरली आहे. त्यामुळेच मराठा आरक्षणाची मागणी जोर धरू लागली. मराठा आरक्षण आंदोलनाची सुरुवात 1981 पासून झाली असून माथाडी कामगार नेते annasaheb patil यांनी हा लढा सुरू केला. लढा जरी सुरू झाला असला तरी मराठा समाज आरक्षणाच्या संघर्षात कधीही सहभागी नव्हता. मागासलेपण असले तरी मागास म्हणून घेणे मराठा समाजाला कमीपणाच वाटत होते. 22 मार्च 1982 ला annasaheb patil यांनी मुंबईत मराठा आरक्षणासह इतर 11 मागण्यांसाठीचा पहिला मोर्चा काढला. बाबासाहेब भोसले हे तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. मराठ्यांचा हा मोर्चा पाहून राज्य सरकारला मराठ्यांच्या समस्यांची जाण झाली आणि मराठा आरक्षणाचा निर्णय जाहीर करू असे आश्वासन दिले. पण दुर्दैवाने ते सरकार गडगडले आणि आरक्षणाचा निर्णय तसाच राहिला. दुसऱ्याच दिवशी annasaheb patil यांनी मराठा समाजासमोर जाऊन काय उत्तर देणार या स्वाभिमानातून डोक्यात गोळी घालून आत्महत्या केली. तेव्हापासूनच मराठा समाजाच्या संघटित बांधणीला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. महाराष्ट्रात 1995 साली स्थापन झालेल्या पहिल्या राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष न्या खत्री यांच्याकडे ज्यावेळी मराठा आरक्षणाचा प्रश्न आला, त्यांनी 2000 साली अहवाल सादर केला. ज्या पोटजातींची नोंद मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशी आहेत त्यांना कुणबी जातीचे प्रमाणपत्र दिल्याने मराठ्यांमधील काहींना ओबीसीत प्रवेश मिळाला. त्यानंतर मराठा आरक्षणाचा प्रश्न न्यायाधीश RM Bapat यांच्या अध्यक्षतेखाली आयोगाकडे आला. न्यायाधीश बापट आयोगानं राज्यभरात सर्वेक्षण करून 2008 साली अहवाल सादर केला. मराठा समाजाला इतर मागासवर्गीयात समाविष्ट करण्यात या आयोगाने नकार दिला. त्यानंतर 2014 मध्ये नारायण राणे यांच्या नेतृत्वाखालील समितीने सरकारला अहवाल सादर केला की राज्यातील 32% लोकसंख्या मराठा आहे, ज्यांना आर्थिक विकासाची गरज आहे त्यांना आरक्षण दिले पाहिजे. मराठा आणि कुणबी समाज एकच आहे आणि ज्याप्रमाणे कुणबी समाजाला आरक्षण आहे त्याप्रमाणेच मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे अशी शिफारस राणे समितीच्या अहवालात करण्यात आली.
तेव्हा महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील सरकारने मराठा समाजासाठी सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमध्ये मराठा समाजाला 16% आणि मुस्लिमांसाठी 5% जागा राखीव ठेवण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली. राणे समितीच्या अहवालानुसारच हे आरक्षण लागू करण्यासाठी 9 जुलै 2014 रोजी शैक्षणिक आणि सामाजिक दृष्ट्या मागास SEBS म्हणजेच socially and educationally backward class प्रवर्ग तयार करण्यात आला. ताबडतोब एक अध्यादेश देखील काढण्यात आला, पण पूर्वीच्या 52% आरक्षणात आणखी 16% भर होऊन एकूण 68% आरक्षण झाल्यामुळे या निर्णयाला माहिती अधिकार कार्यकर्ते केतन तिरोडकर आणि इतरांनी मुंबई हायकोर्टात आव्हान दिलं आणि 14 नोव्हेंबर 2014 मध्ये आरक्षणाच्या अंमलबजावणीला स्थगिती देण्यात आली. त्यामुळे 15 नोव्हेंबर 2014 रोजी युती सरकारने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली, पण सर्वोच्च न्यायालयाने 18 डिसेंबर 2014 रोजी यावर निकाल देताना उच्च न्यायालयाच्या आदेशात हस्तक्षेप करण्यास नकार दिला. त्याच दरम्यान 13 जुलै 2016 मध्ये अहमदनगर जिल्ह्यात कोपर्डी हत्याकांड घडले. या घटनेमुळे पुन्हा मराठा समाज संतापला. मराठ्यांनी एक मराठा लाख मराठा या घोषणेने राज्यातील वातावरण ढवळून काढले. अहमदनगर जिल्ह्यात कोपर्डी येथे घडलेल्या बलात्कार हत्येच्या घटनेनंतर संपूर्ण राज्यात मराठा समाजाचे मोठमोठे मोर्चे निघाले. मराठा क्रांती मोर्चाच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या शांततापूर्ण निदर्शनांमध्ये पीडितेला न्याय मिळावा, संघर्ष करणाऱ्या शेतकऱ्यांना मदत मिळावी आणि मराठा आरक्षणासाठी आवाहन केले गेले. या सर्व गोष्टींमुळे राज्य सरकारवरही दबाव वाढत होता. 5 डिसेंबर 2016 ला राज्य सरकारने मराठ्यांना दिलेले आरक्षण हे कायद्याला धरूनच असल्याचे प्रतिज्ञापत्र सादर केल्याने उच्च न्यायालयाने राज्य मागास वर्गाचा अहवाल दाखल करण्याचे आदेश सरकारला दिले. त्यामुळे राज्य सरकारने 26 जून 2017 ला गायकवाड आयोग नेमला. या गायकवाड आयोगाने सादर केलेल्या अहवालाच्या आधारे मराठा समाजाला 13% आरक्षण दिले गेले. 30 नोव्हेंबर 2018 रोजी मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात 16% आरक्षण देण्याचे विधेयक विधिमंडळात मंजूर केले गेले. तसेच मराठा समाज आणि सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास असलेल्या राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आले. परंतु या कायद्याला देखील मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले. 2019 मध्ये न्यायालयाने मराठा समाज मागासलेला असल्याचे मत मांडले, परंतु शिक्षणातील आरक्षण 16% वरून 12% आणि नोकऱ्यांमधील आरक्षण 13% वर आणले. पण त्यामुळे मराठा आरक्षणामुळे एकूण आरक्षण मर्यादा अनुक्रमे 64% आणि 65% पर्यंत वाढली. उच्च न्यायालयाच्या या निर्णयाला जुलै 2019 मध्ये सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं. 9 सप्टेंबर 2020 मध्ये ही याचिका सर्वोच्च न्यायालयाच्या मोठ्या खंडपीठाकडे वर्ग करण्यात आली. 26 मार्च पासून पुढे सलग 10 दिवस ही सुनावणी सुरू होती. ही याचिका ॲडव्होकेट डॉक्टर जयश्री पाटील यांनी दाखल केली होती, तर त्यांचे पती ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी ती लढली होती. आणि 5 मे 2021 रोजी मराठा आरक्षण अवैध असल्याचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला.
महाराष्ट्र सरकारने ठराव येईपर्यंत मराठा समाजातील वंचित सदस्यांना आर्थिकदृष्ट्या कमकुवत वर्ग म्हणजेच EWS कोट्यातून लाभ देण्याचे निर्देश दिले. सर्वोच्च न्यायालयाचा हा निकाल आल्यानंतर मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी संभाजीराजे छत्रपती यांनी कोल्हापूरमध्ये 16 जून 2021 रोजी उपोषण सुरू केले. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी या आंदोलनाची दखल घेत संभाजीराजे यांच्यासह मराठा समन्वयकांना चर्चेसाठी बोलावले. पण याच दरम्यान राज्यात सत्ता बदल झाला आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. राज्यात सत्ता बदलाच्या या संपूर्ण घोटाळ्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न काहीसा मागे पडला होता. पण मराठ्यांच्या हक्कासाठी आणि न्यायासाठी लढण्याचे काम करणाऱ्या शिवबा संघटनेचे संस्थापक Manoj Jarange Patil यांच्या जालन्याच्या आंदोलनामुळे गेल्या 4 वर्षांपासून थंडावलेले मराठा आरक्षण पुन्हा चर्चेत आले. Manoj Jarange Patil यांनी 29 ऑगस्ट 2023 पासून उपोषण सुरू केले होते. मराठा समाजाला आरक्षण मिळावे ही त्यांची प्रमुख मागणी होती. पहिले 3 दिवस त्यांच्या उपोषणाकडे राज्याचे लक्ष गेले नाही, परंतु 1 सप्टेंबर रोजी त्यांचे उपोषण सोडण्यासाठी बळाचा वापर झाला. आंतरवाली सराटी येथे मराठा आंदोलकांवर पोलिसांनी लाठीचार्ज आणि गोळीबार केला. पोलिसांच्या लाठीचार्जमुळे यावेळी प्रचंड गोंधळ झाला. अनेक जण जखमी झाले आणि संपूर्ण राज्याचे लक्ष Manoj Jarange Patil यांच्याकडे गेले. आणि याच घटनेमुळे मराठा आंदोलनाचे वारे पुन्हा एकदा संपूर्ण राज्यात पसरले. त्यानंतर Manoj Jarange Patil यांनी राज्यभर सभा घेतल्या. या सभानंतर 14 सप्टेंबर रोजी अंतरवाली सराटीत मोठ्या सभेचं आयोजन केलं होतं. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही या मराठा आंदोलनाला न्याय देण्यासाठी न्यायाधीश संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मराठा आरक्षणासाठी मराठा कुणबी नोंदी तपासण्यासाठी आणि पुरावे गोळा करण्यासाठी समिती नेमली. त्यानंतर जुन्या नोंदी आढळलेल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत मोठा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आला. पण त्याही नंतर सरकारकडून मराठा समाजाला आरक्षण न देण्यात आल्यामुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापला. सरकारला एवढा कालावधी देऊन देखील सरकारकडून काहीच होत नसल्यामुळे Manoj Jarange Patil यांनी 20 जानेवारी 2024 मध्ये मुंबईमध्ये येत उपोषण करणार असल्याचं सांगितलं आणि मुंबईमध्ये आंदोलनासाठी आझाद मैदान ही जागा निवडली. पण आंदोलनकर्ते मुंबईमध्ये पोहोचण्याआधीच राज्य सरकारकडून सुधारित अध्यादेश काढण्यात आला आणि मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्याचे सांगितले. पण मराठा समाजाला ओबीसी अंतर्गत आरक्षण देण्यात यावे ही Manoj Jarange Patil यांची प्रमुख मागणी आहे. सर्व मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्रासह ओबीसी मधून आरक्षण देण्यात यावे अशी मागणी Manoj Jarange Patil यांची असून मागील वर्षभरापासून ते याच मागणीसाठी आंदोलन करत आहेत.
सभा, मोर्चा आणि आमरण उपोषण करून त्यांनी सतत आपली मागणी राज्य सरकार पुढे केली आहे. त्यांच्या या मागणीला भविष्यात यश येते की नाही हे आपल्याला समजेलच, पण मराठा समाजाची आरक्षणाची मागणी पूर्ण होईल का? तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.